आपण ही स्वार्थी विचार न करता जर दुसऱ्यांसाठी चांगला विचार केला तर तो देव सुद्धा आपला विचार केल्याशिवाय राहणार नाही. त्या देवाला काय पाहिजे? तुमचा भाव पाहिजे. मनापासून जर देवाची भक्ती केली तर तो देव तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही. देव पाहण्यासाठी, देवाच्या दर्शनासाठी आपल्याला वारी करावी लागते. वारी कशाला करायची? वारी कोणासाठी करायची असते मला सांगा. आपल्या गावातला देव म्हणजे एखाद्या गावातला विठ्ठल, पंढरपूरचा विठ्ठल, तो पंढरपूरचा विठ्ठल आहे आणि एखाद्या गावातल्या मंदिरातला विठ्ठल तो काय वेगळा आहे का महाराज? नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. वारी करू नये असं मतात नाही, वारी केली पाहिजे, पण वारी त्या देवाला भेटायला तुम्ही तिथे जाते असं समजू नका. वारीने काय होतं माहितीये का महाराज? हा जो शरीर भगवंताने आपल्याला दिलेला आहे, हा शरीर कसा आहे माहितीये का महाराज? विटाळाचा देह विटाळी जन्मला, शुद्ध कैसा झाला सांगा बाबा. हा मनुष्य देह विटाळ सांगितलेला आहे महाराज, घाण सांगितलेलं आहे, पण हा मनुष्य देह शुद्ध कसा होईल महाराज? तर एका अभंगात तुका मला सांगतात, खड्डन करावे शुद्ध होऊन जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा, टाळी वाजवावी गुढी उभारावी, हे वाटती चालावी पंढरीची. पंढरपूरला जायला सांगितलं. पंढरपूरला गेल्याच्या नंतर हा जो देह आहे हा शुद्ध झाल्याशिवाय राहत नाही महाराज. पण पंढरपूरची वारी चुकवायची नसते. संत तुकाराम महाराजांनी पंढरपूरची वारी एकदाही चुकवली नव्हती महाराज, एकदाही चुकवली नव्हती, एकदाही चुकवली नाही पंढरपूरची वारी. पण कालांतराने तुकाराम महाराजांना एकदा रोग झाला होता, नारू नावाचा रोग झाला होता, नारू.
काही जुन्या माणसांना माहिती असेल नारूचं दुखणं काय असतं. उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. पंढरपूरची वारी जवळ आली, सगळे वारकरी पंढरपूरला जायला निघाले, पण तुकाराम महाराजांना जागेवर हलता येत नाही, जीव तडमडत होता. येणाऱ्या जाणाऱ्यांना सांगायचा, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. येणे गेल्यानं सांगायचे की एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. त्या देवाजवळ नमस्कार सांगा. पण काही लोक असे असतात महाराज, एखाद्याचं चांगलं झालं तर बघवत नाही, एखाद्याचं वाईट झालं तरी सुद्धा नावं ठेवतात, चांगलं झालं तरी सुद्धा नावं ठेवतात. तुकाराम महाराज जागेवर बसले, काही लोकांना आनंद झाला. बघ मरेपर्यंत देवदेव करतोस ना, आता कुठे तुझा देव झालास ना बसून, असे सुद्धा काही लोक असतात महाराज. पण कोणी निंदा कोणी वंदा, आमचा सोयीचा धंदा. काही लोक तुकाराम महाराजांच्या मागून हसत होती, बोलत होती. तुकाराम महाराजांच्या ही गोष्ट लक्षात आली. तुकाराम महाराजांनी काय केलं मग, त्यांना काय परत शिवीगाळ केली का, उलट उत्तर दिलं का? नाही. ठाईच बैसोनी
करावे
त्या देवाला भेटण्यासाठी मला तिथं जायची गरज नाही. जागेवर बसून त्या देवाचं भजन केलं महाराज. त्या देवाचं भजन केलं आणि जागेवर एक मागणी मागितली. कुठली मागणी मागितली तर अभंगाच्या पहिल्या चरणात,
एकी दान देगा देवा, एकी दान देगा देवा,
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा फक्त मला एवढंच दे, असं मागितलं का की बाबा माझं दुखणं बरं कर, हा जो मला रोग झालाय दारूचा तो बरं कर, मागितलं का असं? नाही. अहो संत होते ते. संत कधी स्वतःसाठी काहीच मागत नाही. आता लोक म्हणतील तुकाराम महाराज हे संत होते, मोठे देवाचे भक्त होते, मग त्यांना का रोग झाला असावा नाही का, त्यांना का आजार झाला असावा? तुकाराम महाराजांना माहिती होतं, तुका म्हणे पापे भोगी आजाराच्या रूपे. जे आपले पाप कर्म असतात ते आपण आजाराच्या रूपाने भोगत असतो. आता लोक म्हणते तुकाराम महाराजांनी काय पाप केलं असेल, मग फक्त त्या जन्मातले पाप का नाही, भोगणे ते फळ.
भोगले ते भला संचिता, भोगले.
भोगणे ते फळ संचिताचे. संचिताचे म्हणजे मागच्या जन्मीचे जे पाप कर्म आहेत ते आपण आजाराच्या रूपाने भोगत असतो. पण तुकाराम महाराजांनी अशी मागणी केली का, बाबा देवा माझा दारूचा दुखणा बरं कर, माझा आजार बरं कर. नाही, जे आलंय ते तुकाराम महाराजांनी भोगलं. तुकाराम महाराजांनी काय काय भोगलं? तुकाराम महाराजांनी एवढी श्रीमंती बघितली, कुठल्या सावकाराने जेवढी श्रीमंती बघितली नसते तेवढी तुकाराम महाराजांनी श्रीमंती बघितलेली आहे. असं म्हणतात तुकाराम महाराजांकडे जेव्हा तुकाराम महाराज सावकार होते, तुकाराम महाराजांकडे एवढी धनदौलत होती, 7 पिढ्या बसून नाही तर झोपून खातील एवढी धनदौलत त्यांच्याकडे होती. पण कालांतराने काही परिस्थिती अशा आल्या, सगळी जी काही धनसंपत्ती आहे ती त्यांना लुटून द्यावी लागली. सांगायचं तात्पर्य एवढं, जी परिस्थिती आहे ती नेहमी चांगलीच राहील अशातला काय भाग नाही, पण त्या परिस्थितीत आपण कसे राहतोय हे महत्वाचं आहे. विठ्ठल, आपण जी भक्ती करतो आणि संत जे भक्ती करतात ते जमीन आसमानाचा फरक आहे महाराज. आपण जी देवाकडे भक्ती करतो ना ती स्वार्थी भक्ती करतो. देवासमोर एक नारळ ठेवतो, देवा मला हे दे, देवा मला ते दे, बायका पोरांना सुख दे, नाही का? सांगायचं तात्पर्य एवढंच, तुमचं कर्म तुमच्या हातात आहे, तुमची परिस्थिती तुमच्या हातात आहे, फक्त त्या परिस्थितीत आपण कसे करतोय हे आपल्याला कळलं पाहिजे. विठ्ठल, स्वार्थी भक्ती नाही केली पाहिजे, स्वतःचा विचार नाही केला पाहिजे, नेहमी देवाकडे काही मागितलं नाही पाहिजे. एक दृष्टांत सांगतो, तुमच्या लक्षात येईल. एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन एकदा भ्रमण करत असताना एक वाटेत त्यांना भिकारी भेटला. त्या भिकाऱ्याकडे बघून त्या अर्जुनाला दया आली महाराज. तो भिकारी थरथर थरथर कापत होता, भरपूर दिवस उपाशी होता. अर्जुनाला दया वाटली. कृष्णाला सांगितलं, देवा मला एक तुझं गणित कळत नाही देवा, तू सगळ्यांना जन्माला घातलीस, पण कोणाला तरी भरपूर श्रीमंत केलीस आणि कोणाला तरी भरपूर गरीब केलीस. श्रीमंतांना तू श्रीमंत करतोस आणि गरिबांना तू गरीब करतोस. कोणाला तरी एवढं देतोस की त्यांना खावत नाही आणि कोणाला खायला अन्न सुद्धा मिळत नाही, असं का तू देवा करतोस? कृष्णाने त्याचं काहीच उत्तर दिलं नाही. कृष्ण हसला आणि तिथून निघून गेला. पण त्या अर्जुनाला त्या भिकाऱ्याची दया आली. अर्जुन त्या भिकाऱ्याजवळ गेला. अर्जुनाजवळ एक सोन्याची सुवर्ण मुद्र्यांची पोटली होती. ती सुवर्ण मुद्र्यांची पोटली त्या भिकाऱ्याच्या हातात दिली आणि त्याला सांगितलं, आता तुला भीक मागायची गरज नाही, तू काहीतरी ही सुवर्ण मुद्र्यांची पोटली घे आणि काहीतरी तुझा संसार उभा कर, तुला आता कधीच भीक मागायची गरज पडणार नाही. आता भिकाऱ्याला सुवर्ण मुद्रांची पोटली भेटल्याच्या नंतर काय त्या भिकाऱ्याला आनंद झाला असेल नाही का?
सुवर्ण मुद्रांची पोटली घेतली आणि ते विचार करायला सुरुवात केलं. काय विचार केलं? आता पहिलं काहीतरी भरपूर दिवस मी काही खाल्लं नाही, काहीतरी चांगलं चमचमीत खाऊन घेईन, बायका पोरांना सगळं आयुष्यारामात जगेन, जी झोपडी आहे ती झोपडी तोडेन, मोठा बंगला बांधेन, एक गाडी घेईन. असं त्या स्वप्नात रंगवता रंगवता तिथून एक चोर जात होता. त्या चोराने त्या भिकाऱ्याच्या हातात सुवर्ण मुद्रांची पोटली बघितली आणि ती चोराने ती पळवून नेली. सगळे स्वप्न पाण्यात. पुन्हा त्याच जागेवर तो भिकारी भीक मागत बसलेला आहे. पुन्हा श्रीकृष्णाने अर्जुन त्याच वाटेने परत येत असताना अर्जुनाने पुन्हा त्या भिकाऱ्याकडे बघितलं. भिकाऱ्याजवळ अर्जुन गेला, अरे तुला मी सुवर्ण मुद्रांची पोटली दिली, तुला भीक मागायची गरज नाही, काय इथे बसलायस? त्यांनी सांगितलं, तुम्ही मला सुवर्ण मुद्रांची पोटली दिलीत खरी, पण आमचं नशीब भिकारी आहे हो. आमची परिस्थिती आहे तसंच आमचं नशीब आहे. एका चोराने ती लुटून नेली. अर्जुनाला वाईट वाटलं. त्याने म्हटलं, काही चिंता करू नकोस, माझ्याकडे एक हिरा हिरा, तो हिरा त्या सुवर्ण मुद्रांच्या पोटलीहून 10 पटीने अनमोल आहे, मूल्यवान आहे, याच्याने तुझं आयुष्य पालटून जाईल. तो हिरा घेतला, मुठीत ठेवला, इकडे तिकडे बघितलं, चोर पुन्हा येईल अशी त्याला भीती वाटली, मग तो आधी घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर घरात मातीची मडकी होती, त्या माडक्यात, एका माडक्यात त्यांनी तो हिरा लपून ठेवला, दडून ठेवला. दडून ठेवल्याच्या नंतर आता तो खूप खुश झाला. हा हिरा त्या सुवर्ण मुद्रांच्या पोटलीपेक्षा 10 पटीने मूल्यवान आहे. आता तो पुन्हा स्वप्न रंगवत राहिला. त्याने काय स्वप्न बघितलं होतं की बंगला बांधेल. आता त्याने विचार केला, आता मी एक नाही, आता मी 4 बंगले बांधेन, आता मी एक गाडी नाही, आता मी 10 गाड्या घेईन, माझी एक बायको आहे तिथं मी 2-3 बायका करीन. असे स्वप्न रंगवता रंगवता त्याची जी बाई आहे, बायको आहे, ती नदीवर पाणी भरायला जात असते. घरात 10 मडकी येतो मातीची, पण तिने तोच मडका उचलला ज्या मडक्यामध्ये हिरा लपवला होता. तो मडका घेऊन ती नदीवर गेली आणि नदीमध्ये तो मडका बुडवल्याच्या नंतर तो हिरा वाहून गेला. हा घरी येऊन बघतो तर मडका जागेवर नाही. विचारलं बायकोला, नदीमध्ये तो वाहून गेला. पुन्हा नशिबाला दोष देत त्याच जागेवर भीक मागायला बसला. कृष्णाने अर्जुन पुन्हा त्याच वाटेने जात असताना बघितलं. अर्जुनाला गोष्ट लक्षात आली. अर्जुनाला वाटलं की हा भिकारी जरा मला लबाड दिसतोय, त्याला सुवर्ण मुद्रेची पोटली दिली की त्याला सांभाळताना नाही, हिरा दिला तरी हा इथे भीक मागतोय. अर्जुन आता त्याच्या जवळ गेला नाही. आता कृष्ण, भगवान श्रीकृष्ण त्याच्या जवळ गेला. जवळ गेल्याच्या नंतर कृष्णाने काय केलं, आशीर्वाद दिला का त्याला श्रीमंत होण्याचा? नाही. कृष्णाने काय केलं, एक नाणा दिला, जेणेकरून तो आज रात्रीचं जेवण, एक वेळचं जेवण जेवू शकेल. एक नाणा दिला, तो एक नाणा घेऊन तो आपल्या घरी चालला होता. ज्या भिकाऱ्याने एका दिवसात सुवर्ण मुद्रेची पोटली बघितली, एवढा मौल्यवान हिरा भेटला त्याला, त्याला तो नाणा कमी वाटला, तो एक आपला नाणा घेतला आणि तो घरी जायला निघाला. घरी जात असताना एका नदीच्या किनाऱ्यावरती मुलं मासे पकडत असतात. टोपलीमध्ये भरपूर मासे असतात. एक मासा त्या टोपलीच्या बाहेर पडतो आणि फटफट फटफट करत असतो, तडमडत असतो. त्या भिकाऱ्याला त्या माशाला बघून वाईट वाटतं. त्या सांगितलं, मला हा एक नाणा भेटलेला आहे, या नाण्यात फक्त मी एक वेळचं जेवण जेवणार आहे. जर काही या नाण्याने मी त्या माशाचा जीव वाचवला तर त्या माशाचं बरं होईल. मग तो नाणा त्या मुलांना दिला आणि तो मासा विकत घेतला आणि तो तडफडणारा मासा त्यांनी पाण्यात सोडला. पाण्यात सोडताना त्या माशाच्या मुखातून हिरा बाहेर आला, कारण तो पाण्यात बुडालेला हिरा कुणी गिळला होता? त्या माशाने गिळला होता. त्याला तो हिरा सापडला, काय आनंद झाला त्याला, अरे मला सापडला, अरे मला सापडला, सापडला, सापडला असं म्हटल्याच्या नंतर त्याच किनाऱ्यावरून तो चोर जात होता ज्याने सुवर्ण मुद्र्यांची पोटली बघितली होती. त्याला असं वाटलं हा सापडला सापडला होतोय म्हणजे मी त्याला दिसलो की काय. तो त्या भिकाऱ्याजवळ गेला, त्यांना म्हटलं शांत राहा, मोठ्याने ओरडू नकोस, लोक ऐकतील, मला धरतील, मला मारतील. एक काम कर, तुला काय पाहिजे? सुवर्ण मुद्रेची पोटली पाहिजे ना, ही सुवर्ण मुद्रेची पोटली तुझी घेऊन टाक. बघा, त्याला सुवर्ण मुद्रेची पोटली पुन्हा भेटली, हिरा सुद्धा भेटला. आणि हा सगळा प्रकार अर्जुन लांबून बघत होता. अर्जुनाने कृष्णाला विचारलं, देवा हे तू कसं केलंस, तुला कसं काय जमलं, तू काय त्याला आशीर्वाद दिलास? कृष्ण म्हटलं, मी त्याला काहीच नाही दिलं. तू त्याला सुवर्ण मुद्रेची पोटली दिलीस, त्यांनी स्वतःचा विचार केला नाही का, स्वार्थी विचार केला, तो त्याला जपता आला नाही. तू त्याला हिरा दिलास, मौल्यवान हिरा दिलास, तो हिराही त्याला जपता आला नाही, त्यांनी स्वतःचा विचार केला. पण मी फक्त त्याला एक नाणा दिला जेणेकरून तो एक वेळचं जेवण जेवू शकेल. पण तू एक नाणा दिल्याच्या नंतर त्यांनी स्वतःचा विचार नाही केला, त्यांनी कोणाचा विचार केला? त्या तडफडणाऱ्या माशाचा विचार केला. त्यांनी त्या तडफडणाऱ्या माशाचा विचार केला, म्हणून मी त्याचा विचार केला. विठाला स्वार्थी विचार न करता जर दुसऱ्यांसाठी चांगला विचार केला तर तो देव सुद्धा आपला विचार केल्याशिवाय राहणार नाही.